आज मी तुम्हाला एका अंतिम रहस्याबद्दल सांगणार आहे, ज्याच्यासमोर मृत्यू आणि भयसुद्धा शून्य आहे. हे रहस्य लपले आहे महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यात. येथे एक असं जागृत स्थान आहे ज्याचं नाव कानावर पडताच सर्वात क्रूर तांत्रिक वाईट शक्ती आणि स्मशानात भटकणाऱ्या रुहांना देखील दुरूनच थरथर कापायला होतं. हे पवित्र आणि दिव्य स्थान कागल तालुक्यातील Metke Metke गावात वसलेलं आहे, जिथे दरवर्षी लाखो पीडित भक्त आपल्या जीवघेण्या बाधांपासून मुक्ती मिळवण्यासाठी येतात. कधी तुम्हाला जाणवलंय का की तुमच्या घरावर कुणीतरी भयंकर करणी किंवा काळं जादू केलं आहे, किंवा घरातील कुणी कारण नसताना भीती, साया किंवा उपरी हवेमुळे तडफडत आहे? आणि जेव्हा औषधं, डॉक्टर्स आणि बाकी सगळे उपायही हार मानतात, तेव्हा ऐका, इथे फक्त एक चिमूट भंडारा आणि बाळूमामांचं नाव इतकंच पुरेसं असतं. कितीही वर्षांची खोलवर बसलेली जड मुळांची बाधा एका क्षणात उखडून फेकण्यासाठी. हेच ते मूलधाम, जिथे सन 1932मध्ये बाळूमामांनी आपल्या तपोबलाने तो चमत्कारिक खांब स्थापित केला, जो आजही भक्तांच्या साऱ्या वेदना आणि बाधा शोषून घेणारा रक्षक कवच बनून उभा आहे. लोकमान्यता आहे की स्मशानाच्या राखेने केलेली करणी असो किंवा कितीही भयानक भूत का असेना, पीडित व्यक्तीने फक्त भंडारा लावून त्या खांबाखालून एकदा गेलं की ती वाईट शक्ती त्या क्षणीच विजेच्या झटक्यासारखी तडफडत जळून खाक होते. या खांबाची महाशक्ती इतकी प्रचंड आहे की आजही एक गोष्ट दगडावरची रेघ समजली जाते. एक खांब कैलासात व दुसरा मेटक्यात, म्हणजे भगवान शिवाच्या कैलासानंतर ब्रह्मांडामधील सर्वात शक्तिशाली स्थान. जर तुम्हाला तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा आणि भीती कायमची दूर करायची असेल, तर संपूर्ण श्रद्धेने आणि ताकदीने म्हणा, जय बाळूमामा. बाळूमामांच्या कृपेसाठी हे नक्की करा. तुम्हाला जर बाळूमामांच्या चमत्कारावर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचा विश्वास इतरांना दिसेल. चॅनलला सबस्क्राईब करा. या दिव्य